खिलारी I care चष्मेवाले, डॉक्टरांकडून संपूर्ण डिजिटल नेत्र तपासणी, चष्मे आणि सनग्लासेस 295 रुपयांपासून सुरू. पत्ता शॉप नंबर 1, जोशी प्लाझा इमारत, संगमनेर बस स्टँडच्या बाजूला, संगमनेर. 02425 223452, 8956 333 888. तमाशा ही कला महाराष्ट्राची लोकप्रिय कला आहे. समाज घडवण्याचं काम कलावंत करतायत. तमाशा ही कला बदलत असून त्या बदलाचा स्वीकार कलावंत करतायत. आजही तमाशा हा कलाप्रकार ग्रामीण भागासह सर्वत्र आवर्जून पाहिला जातोय. महाराष्ट्रामधील तमाशा कलेमध्ये ज्येष्ठ कलावंत कांताबाई सातारकर यांचं मोठं योगदान असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री खासदार विजयसिंह मोहिते यांनी केलं. संगमनेर शहरामधील मालपाणी लॉन्स या ठिकाणी ज्येष्ठ तमाशा कलावंत कांताबाई सातारकर यांच्या उतराई या सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराथी, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, शिरूरचे आमदार बाबूराव पाचरणे, माजी आमदार बापूसाहेब पठारे, नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, डॉक्टर संजय मालपाणी, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, भाऊसाहेब कुटे, माधवराव कानवडे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.
आज आपण पाहिलं, नगरकरांचा मुलगा IAS झाला, अनेक मुलं आणखी मुली काही निराळ्या पदावर जाऊन बसले, अधिकारी बसलेले आहेत. अशा चित्र आपल्या ठिकाणी पाहायला मिळते. केवळ कारण की लावणी स्पर्धा अपूर्ण झाल्या. या ठिकाणी येणाऱ्या कलाकारांच्या मुलांना शिक्षणाची व्यवस्था झाली, आरोग्याची व्यवस्था झाली, म्हणून त्या ठिकाणी मोठी संख्येने मुलं पाहायला मिळतात. हे प्रतिष्ठान निर्माण करण्याचं काम अकलूजकरांच्या बाळासाहेबांनी केलेलं आहे. बाळासाहेबांनी सांगितलं की आपण अकलूजला परत सुरू करावं अशा प्रकारचं, मला काय माहीत नाही त्यातलं काही, पण नगरकर बसतील त्यांना बघतील बाळासाहेबांशी बोलतील. तिकडे मागं पण बसलं, बाळासाहेब बसलेले नाही, हे बसून ठरवा, आणखी माझी काय हरकत नाही ते करायला. मी ते पाठीमागे माझा इच्छा होती सुरू ठेवावं म्हणून, पण बाळासाहेबांचं सांगितलं अडचणी पुष्कळ आहेत. पण आता ठीक आहे, तर बाळासाहेबांनी सांगितलं, बाळासाहेब थोरातांचं मी बाळासाहेबांना सांगतो आणि निश्चितपणे त्याचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण करू. आता या ठिकाणी कांताबाईंचं सांगितलं सगळे ठिकाणी की पुष्कळ अडचणीमध्ये समाज घडवण्याचं काम, समाजाला एक चांगल्या प्रकारे दिशा देण्याचं काम या ठिकाणी कलावंतांनी केलेलं आहे. त्यांचं कलावंताचं काम पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सगळ्या आदर्श ठेवा कलावंतांनी आणि पुढच्या काळामध्ये त्यांचा आदर्श ठेवून आपण सगळ्यांनी काम करावं अशी माझ्या ठिकाणी
तमाशा क्षेत्र, लावणी क्षेत्र आमच्या दृष्टीनं काही नवीन असं नाही. खरं जर बघायला गेलं तर तमाशा आणि लावणी हे क्षेत्र ही संस्कृती महाराष्ट्राला दिलेली खूप मोठी देणगी आहे. दुर्दैवानं जसं लक्ष्मणराव ढवळे यांनी सांगितलं, राज्य सरकार म्हणजे आत्ताचं सरकार असो किंवा ह्या पूर्वीचे अनेक आलेली सरकार असेल, या क्षेत्राकडं म्हणावं असं या सरकारनं कुठल्या सरकारनं सहानुभूतीपूर्वक कधी बघितलं नाही. पण दुसऱ्या बाजूला संस्कृती जर बघायला गेलं तर कुठल्याही गावात जा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही गावात जर गेलं तर तमाशा ह्या त्या गावाच्या संस्कृतीचा, त्या भागाच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. यात्रा असो, जत्रा असो, यात्रेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण आमच्याकडे म्हणजे एकतर बैलगाडा आणि दुसरं म्हणजे तमाशा. पहिल्या दिवशी बैलगाड्याच्या शर्यती, दुसऱ्या दिवशी तमाशा. तर कुठला तमाशा? तर पूर्वीच्या काळी जे काय तमाशा खेळ असायचे, मग चंद्रकांत ढवळपुरीकर, त्याच्यानंतर तुकाराम खेडकर, पांडुरंग मुळे वगैरे सगळे जाणकार, अतिशय नावाजलेली तमाशा मंडळी असायची. आणि त्या महाराष्ट्राला सगळ्यांना सर्व परिचित आहे. कुठल्याही तमाशामध्ये वग एक महत्त्वाचा भाग असायचा. आज वगनाट्य किंवा वग कमी राहिला, पण त्याच्यामध्ये थोडंफार आता जास्त नृत्य आणि बाकी गोष्टीला वाव मिळायला गेला. पण आमच्या लहानपणी आवर्जून लोक तमाशाचं वग बघण्यासाठी थांबायचे किंवा बतावणी करत असताना, गणगवळं होत असताना चला मथुरेच्या बाजाराला, हे सगळ्या महाराष्ट्र तमाशातलं एक महत्त्वाचा भाग असायचा. ही प्रत्येकाच्या आयुष्यातली महत्त्वाची आठवण आहे.
तमाशा कलावंत कांताबाई सातारकर यांनी कलेची जोपासना केली असून संपूर्ण आयुष्य तमाशाला समर्पित केलं, असं यावेळी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी सांगितलं.
या सौंदर्याकडे बघितल्यावर वासनेनं पिसाळलेल्या कुत्र्यांच्या समोर अब्रूची हाडं टाकल्याशिवाय चघळायला तो शांत होत नाही, अशी एक परंपरा लोकात होती. परंतु मजबूत असलेला कायदा, पोलीस दल, सत्ता, संस्कार, सत्तेच्या आणि स्वातंत्र्याच्या संस्कारातून तयार झालेली नवी पिढी आता जरा समजूतदारपणानं वागते, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. गाव पातळीवर मी गावचा प्रमुख आहे, 50 माणसं माझी बिगर तिकिटानं घे, अशा प्रकारची दंबाजी करण्याचं काम देखील काही वेळेला होतं, परंतु आता ते थांबलेलं आहे. नखशिखांत सौंदर्याला कपड्यानं झाकून सांगणारी कलावंती आणि समुद्राच्या काठावर कमीत कमी कपडे घालून वागणारी माधुरी दीक्षित, यामधलं अंतर इथं असलेल्या नायकांनी समजून घ्यावं अशी माझी अपेक्षा. त्याचा अर्थ असा आहे, नखशिखांत सौंदर्याला झाकून तुमच्या समोर अदाकारी सादर करणारी, मुजरा सादर करणारी महाराष्ट्रातल्या गरिबाची लेक नाचते पायात घुंगरू बांधून, नाचते मी पोटासाठी, ही भाषा विठाबाईच्या तोंडून बोलली जाते. परंतु गरिबाची देखणी पोर नाचली की तिला आपण तमासगिरीण म्हणतोय. समुद्राच्या काठावर कमी कपडे घालून तिनं नाचली की तिला आपण नृत्यांगना म्हणतोय. हा फरक होऊ नये. मोलकरणीच्या अंगावर आणि धनिकाच्या घरातल्या बाईच्या अंगावर असलेली पैठण ही पैठणच आहे, त्याच्यामध्ये जात असत नाही, हे लोकांनी मान्य करावं अशी अपेक्षा आहे.
राजकारणामधील माणसं चतुर असतात, तशी तमाशा कलावंत माणसं ओळखण्यात तरबेज असतात. स्वतःचं दुःख विसरून दुसऱ्यांना आनंद देण्याचं काम कलावंत करतात, असं यावेळी अरुणभाई गुजराती यांनी सांगितलं.
दुःख देखील कसं सांगावं लागतं लक्ष्मणराव, हे तमाशामधून समजलं पाहिजे की एक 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 गुण घडून आपण कशा पद्धतीने लोकांना दुःख सांगतो, पण आपल्या अंतःकरणात दुःख असताना देखील दुसऱ्याला आनंद देणं म्हणजे तमाशा. लावणीच्या संदर्भात आपण बोललो, ज्याच्यात लावण्य आहे ती लावणी, हे संस्कार आहेत महाराष्ट्रात, ही संस्कृती आहे महाराष्ट्राची, ही जतन करण्याच्या संदर्भातलं कार्य आपण केलं. शिवाजीराव म्हणाले या ठिकाणी की अनेक सरकार आली गेली, पण फार मोठ्या प्रमाणावर आपण या क्षेत्राला जास्त आपण काही देऊ शकलो नाही. पण राजाश्रय जरी नसला, कमी जरी असला तरी लोकाश्रय फार असतो. एखाद्या गावाची यात्रा तमाशा नसेल तर भरत नाही, ही वस्तुस्थिती. आजही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये जिथे यात्रा असेल, दर्शन घेतल्यानंतर दुसरं दर्शन तमाशाच्या ह्याच्यातलं जातं. काय सोपं आहे का माणसं सांभाळणं? तमाशा करताना 200-250 माणसं सांभाळणं, तंबू सांभाळणं, प्रेक्षक सांभाळणं, चारित्र्य सांभाळणं, चरितार्थ सांभाळणं, या सर्व बाबी आपण केल्या. आणि त्यामुळे तुमच्या जीवनातला जसा आनंदाचा हा क्षण आहे, तसा या ठिकाणी बसलेल्या सर्वांचा हा आनंदाचा क्षण आहे की महाराष्ट्राच्या या संस्कृती दर्शनाला आपण आज वेगळं वळण देतोय, एक वेगळं असं वलय आपण निर्माण करतोय. त्या संदर्भातला हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आयोजकांचा देखील मी आभार मानतो. फार चांगल्या पद्धतीने खेडकर कुटुंबीय आहेत, शेट्टे साहेब आहेत, फार चांगला असा आपण का या कार्यक्रमाचं आयोजन केला. गुणस्थानं पूजिषु नच लिंगम वया, हा गुणांचा सत्कार.
ज्येष्ठ तमाशा कलावंत कांताबाई सातारकर यांचं तमाशामधील योगदान पाहता त्या संगमनेरच्या भूषण आहेत. त्यांच्या गौरवार्थ शहरामधील चौकाला तमाशा सम्राज्ञी कांताबाई सातारकर हे नाव देण्यात येणार आहे, अशी माहिती नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी दिली.
एक सुंदर प्रकारचं एक ह्या सम्राज्ञी आपल्याला मिळालेले आहे. जे संगमनेरला येतात ते संगमनेर सोडून जात नाही, कारण संगमनेरची माणसंच खूप गोड आहेत. त्यामुळे बाईसुद्धा या गावावरून परत गेल्या नाही. रघुभाऊसुद्धा या ठिकाणी राहिले. त्यांच्या भगिनी बेबीताई आहे, अलकाताई आहे, त्याचप्रमाणे मंदाताई आहे. त्यांचा सर्व परिवार अतिशय गुण्या गोविंदाने या शहरात राहतो. मी संगमनेर नगर परिषदेच्या वतीने आमचे सर्व नगरसेवक बंधू आणि नगरसेविका भगिनी आणि आमचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, संगमनेर शहरातील नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी एक छोटीशी घोषणा करते की वगसम्राज्ञी कांताबाई सातारकर यांचं संगमनेर शहरातील चौकाला नाव देण्यात येणार आहे. धन्यवाद.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये तमाशा कलावंतांचं मोठं योगदान आहे. तमाशा फड जगवण्यासाठी अनेक हाल अपेष्टा त्यांनी सोसल्यात. लावणी हा ग्रामीण संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. राज्यामध्ये तमाशाच्या माध्यमातून अनेक कलावंतांनी योगदान दिलंय. तमाशाचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल त्यामध्ये कांताबाई सातारकर यांची नोंद सुवर्णाक्षरांनी लिहावी लागेल, असं यावेळी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं.
9 वर्षाच्या असताना तमाशामध्ये प्रथम त्या गेल्या आणि एक चरित्र लिहित असताना विनय गुणे यांच्या त्याच्यात मी वाचलं असं मला आठवतं की ज्यावेळेस कधी कधी तर पैसा काही उपलब्ध होत नसायचा, फड जीवन ठेवायचा आहे, त्यांना एक झोळी करून तो मालक त्यांना पाठवायचा. 9 वर्षाची मुलगी फिरती म्हणल्यावर अरे चला आम्हाला जगवण्याकरता पैसा म्हणल्यावर लोक पैसे टाकायचे, त्यांचा चुनचुनीतपणा पाहूनच टाकायचे. हे इथून सुरुवात इतकी कठीण. हे खरं म्हणजे खूप मोठं नाव या क्षेत्रातलं तुकाराम खेडकरांचं आहे. ज्या ज्या वेळेस इतिहास लिहिला जाईल या क्षेत्राचा, तमाशा विषयाचा, लोककलेचा, त्यावेळेस ते नाव असणार, सुवर्ण अक्षरात असणार, याचं शंका बाळगण्याचं कारण नाही. यांचं योगदान काय याच्यामध्ये मी वाचलं चरित्रामध्ये की ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू होते त्या कालखंडामध्ये ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र पेटलेला होता त्यावेळेस तमाशाला हजारो लोक जमलेले असायचे आणि तुकारामजी आणि कांताबाई स्वतः पुढे यायचे आणि काय सांगायचे, पहिलं भाषण ऐका संयुक्त महाराष्ट्रातल्या चळवळीच्या नेत्याचं, त्यांचं भाषण झाल्यानंतर आपला तमाशा सुरू. तेव्हा यांचं योगदान महाराष्ट्राकरता या अर्थानं सुद्धा आहे. संयुक्त महाराष्ट्र मुंबई आपली झाली पाहिजे हा विषय सुद्धा तमाशात ते घ्यायचे, याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला. हे सगळं वैशिष्ट्यपूर्ण त्यांचं जीवन. तमाशा हा का तंबूतच व्हावा, का मोकळ्या जागेत व्हावा, तो चांगल्या थिएटरमध्ये झाला पाहिजे हा हट्ट कांताबाईंनी धरला आणि हट्ट पूर्ण करीत असताना भरतनाट्य मंदिर जे आहे पुण्याचं तिथं झालं पाहिजे हा आग्रह धरला, ते मिळवलं आणि तिथं जो त्यांचा वध झाला त्याच्यामध्ये या मातोश्रीनं कांताबाईंनी शिवाजीचं पाठ केलं, शिवाजीचं पाठ. आणि पहिला असं भरतनाट्यमधलं असा कार्यक्रम आहे तो लोकनाट्याचा की ज्याच्यामध्ये महिला प्रचंड संख्येनं ते नाट्य पाहण्याकरता उपस्थित होत्या आणि नंतर म्हणत होत्या फसवलं वाटतं, कांताबाई करणार होते शिवाजीचं पात्र, कांताबाई नाव त्यातून ते पुरुषच होता. हे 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 वैशिष्ट्य त्यांच्या कलेचं वैशिष्ट्य. खरं म्हणजे असं हे व्यक्तिमत्व ज्या पद्धतीनं त्यांनी आयुष्य जगलं, ज्या पद्धतीनं आतापर्यंतची सगळ्या हालापेष्टा काढल्या, आज त्यांच्या जीवनातला एक आनंदाचा सुवर्णक्षण अविस्मरणीय असा क्षण येथे संपन्न होतो आहे. खरं जे भाग्य असं लागतं, कोणी मोठा माणूस असू त्याला कोणत्याही क्षेत्रातला त्याचं भाग्य असं असतं का पुढची पिढी चांगलं निघणं. आणि इथं ते भाग्य दिसतंय आपल्याला की रघुभाऊच्या रूपानं, त्यांच्या सगळ्या बहिणीच्या रूपानं समर्थ अशा प्रकारचे ते निघाले आणि महाराष्ट्रामध्ये लौकिक संगमनेरचं नाव महाराष्ट्रामध्ये, आम्ही संगमनेरहून आलो सांगणं महाराष्ट्रामध्ये सांगतात, याचा आनंद आम्हाला सगळ्यांना निश्चितपणे. आणि ते भाग्य मातोश्रीला मिळालं की आपली पुढची पिढी सुद्धा समर्थ आणि अत्यंत अव्वल दर्जाची निघाली, हा आनंद फार मोठा आहे तो त्यांना मिळाला.
तमाशा कलावंतांवरील अशाच प्रकारे यापुढेही प्रेम व्यक्त करण्याची अपेक्षा कांताबाई सातारकर यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केली.
जसा माझा मुलगा रघुवीर खेडकर याला 2 महिने झोप नाही, आईचा सोहळा साजरा करायचा आणि या सोहळ्याने मी बहरून गेले की तुम्ही सर्व इतके जण उपस्थित राहिलात, मला भान राहिलं नाही, मी भानाच्या बाहेर गेली. असाच चारही मुलं माझी सेवा करतात. माझ्या मुलाला 2 महिने झोप नाही, वेळेवर जेवण नाही. असंच मला वाटतं प्रत्येकाच्या घरोघरी असाच मुलगा जन्माला यावा आणि त्याने आपल्या आई वडिलांचं नाही चिंतन करता आलं तरी सेवा तरी करावी. तेव्हा मी तुमची उतराई करू शकत नाही. माझे 4 मुलं माझे खूप सेवा करतात, खूप मला पाहतात. आता माझ्याकडे त्यांचं पूर्ण लक्ष आहे आणि तुम्ही सर्वजण जसं माझ्यावर प्रेम दाखवलं, जसे माझ्यावर माया केली, जसे माझ्यावर छाया दिली, तसंच माझ्या 4 मुलावर, कुटुंबावर, माझ्या नातवंडावर असंच प्रेम करावं, असंच सहकार्य करावं, असेच माझी सदिच्छा. मी सर्वांचे ऋणी, सर्वांचे आभारी आहे. आणि माझा मुलगा दुसरा थोडासा रुसला आहे, संतोष खेडलेकर, सगळ्यांना माहित आहे तो माझा मुलगा आहे. तेव्हा तो लांबड जवळ जरी नसला तरी लांबून का होईना पण त्यांनी सहकार्य केलेलंच आहे. आईचा आहे ना वाढदिवस, मग तो कसा बाजूला राहील. तेव्हा सगळ्यांनी मिळून असं माझ्या भरभराटीचं प्रेम दाखवलं. तसे मी सर्वांचे आभारी, सर्वांचे ऋणी.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रघुवीर खेडकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन स्मिता गुणे यांनी केलं आणि आभार शिवदास शेटे यांनी मानले.
तर सर्वजण वेळात वेळ काढून, काही लोक काल मुक्कामाला आली, काही आता रात्री निघाले, काही पहाटे आले. कारण नामदार साहेब, या ठिकाणी आलेली मंडळी आपल्या संगमनेरची फक्त 2% आहे, नाही तर 98% मंडळी बाहेरची आलेली आहे. कारण गावाच्या लोकांना माहिती आहे आपण कांताबाईंना उद्या जाऊन भेटू शकतो, गर्दीत जायचं काही काम नाही. आणि त्यामुळे गावची मंडळी कमी, परंतु ही सगळी मंडळी जमलेली आहे, ही बाहेरची जमलेली आहे. आणि या सगळ्यांची इच्छा होती की कांताबाईंची उतराई आपण व्हावंच, तिथं जाऊन बाईंना भेट द्यावी. आणि त्या पद्धतीने ही सगळी मंडळी तुम्ही इथं आलात. या कार्यक्रमाला ही सगळी मान्यवर मंडळी ज्यांच्याकडे मी पत्रिका घेऊन गेलो, निमंत्रण घेऊन गेलो, ते अध्यक्ष मी आम्ही गेलो, ते नाहीच म्हणाले नाही कुणी. आणि जे आले नसतील तर त्यांना मी नावं ठेवत नाही, कारण त्यांच्याही काही अडचणी असतील, कुणापुढे महान अडचणी असतात. अमुक अमुक नेता आपल्या कार्यक्रमाला आला नाही म्हणजे तो दोषी मुळीच नाही, असं करू नये. त्या शब्दाची आपण उतराई होऊ शकतच नाही. परंतु कुठल्या ना कुठल्या कारणाने अगदी अनुरेणू एवढा छोटासा प्रयत्न या ठिकाणी या समितीने आणि आम्ही सर्वांनी केलेला आहे. एक वर्षापूर्वी ही समिती माझ्या वाढदिवसासाठी आली आणि त्यांनी आईची परिस्थिती पाहिली. आईला युरिनची पिशवी लावलेली होती आणि त्यांनी असं ठरवलं की आतापर्यंत जेवढे आमच्या तमाशा सृष्टीत दिवंगत झालेली मंडळी आहे त्यांची 61, 75, उतराई, ऋणनिर्देश असं कुठलाही प्रकार झालेला नाही. तेव्हा आपण सर्वजण मिळून कांताबाई सातारकरांचा तो कार्यक्रम करू, म्हणजे या सर्व गेलेल्या लोकांना आपल्याकडनं ती श्रद्धांजली होईल. आणि या उद्देशाने त्यांनी हा कार्यक्रम सर्वांनी मिळून केला. सगळी बाहेरची मंडळी आहे.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.